अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे स्वामींचा आवडता दिवस म्हणजेच गुरुवार. गुरुवारच्या निमित्ताने आपण स्वामी संदेश ऐकून गुरुवारी आपण जितके स्वामींची सेवा करू, जितके स्वामींचे नामस्मरण करतो तितकाच आपल्याला त्याचा फायदा होतो. कारण स्वामी आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि ज्या आपल्या आजूबाजूच्या स्वामी समर्थ महाराज यांच्या लहरी आहेत त्या उत्तेजित होत असतात आणि त्या लहरी वाईट गोष्टी आणि आपल्या वाईट विचारापासून आपलं रक्षण करत असतात. तुमचाही जर स्वामींवर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल आणि तुमच्याकडून एक सेवा म्हणून हा संदेश तुम्ही नक्कीच शेअर करा. तुम्ही हा संदेश ऐकून घ्यायचा आहे. आता हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे म्हणजे फक्त योगायोग नसून, कारण ही स्वामींची एक योजना आहे. त्यांनाच वाटते की तुमच्याकडून जाणून बुजून सेवा करून घ्यावी आणि तुमच्या सेवेचा ते स्वीकारही करत आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल की आपली स्वामी सेवा स्वामींनी स्वीकार करावी आणि तसे विचार आपल्या जीवनामध्ये उतरवायचे असतील तर नक्कीच प्रयत्न करा, ते सार्थक झाल्याशिवाय राहणार नाहीत. आता स्वामी त्यांच्या भक्तांना सांगत असतात की कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की सर्व बाजूने आपल्याला संकटे येतात, अडथळे येतात, तेव्हा असं वाटतं की माझ्याच वाट्याला देवाने एवढे दुःख, एवढ्या समस्या का निर्माण केल्या आहेत, असाही प्रश्न आपल्या मनात येतो. आणि हो, आम्हाला ठाऊक आहे तुझ्या मनामध्ये अगदी जेव्हा तू माझ्या दरबारात येतोस, माझ्याकडे डोळ्या डोळे घालून पाहतोस, तू माझ्याकडे दुःख दाखवत असतो, तेव्हा तुझ्या डोळ्यामध्ये मला तुझी भक्ती कमी आणि तुझ्या मनात असणारे प्रश्न जास्त दिसतात. माझा भक्त असा हतबल झालेला आणि दुःखात असलेला मलाही आवडत नाही. पण तू एक गोष्ट विसरून जातो बाळा, ही संकट, हे दुःख, हे अडथळे आम्ही तुला कधीच देत नाही, तर तुझे पूर्वजन्मीचे किंवा या जन्मी पाठीमागच्या दिवसात झालेल्या कर्माचे फळ आहेत, तुला ते भोगावे लागतात. त्यामुळे त्या गोष्टीचा तू स्वीकार करायला शिक, कारण कर्माची फळं कोणालाही चुकली नाहीत. जेव्हा भगवान श्रीराम, श्रीकृष्ण यांना सुद्धा त्यांच्या जीवनातील जो लेखाजोखा होता त्यानुसारच चालावे लागले. त्यांना दुःख आले म्हणून ते देव असूनही त्यांना ते सोडून दुःखापासून दूर जाता आलं नाही. त्यांनीही त्यांच्या जीवनात खडतर प्रवास करूनच जीवन जगलं आहे. मग तू तर एक साधारण मनुष्य आहेस, पण तरीही तुला मी साथ देत आहे. मग तुझ्या कर्मापासून तुझी सटका नाही.
म्हणूनच मी तुला सांगत आहे, तू जे काही आहे त्याचा स्वीकार कर, अगदी आनंदाने कर. पण स्वीकार करत असताना त्या दुःखामध्ये, त्या संकटामध्ये आम्ही तुला कधीही एकटं सोडणार नाही. यावर तुझे जे प्रयत्न आहे ते तू प्रामाणिकपणे करायला शिक. अरे तू त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी नेहमी मदत मागत राहा. मी तुला कधीच तुझा हात निराशेने मागे सोडणार नाही. अशा भक्ताची आम्ही कधीही साथ सोडत नाही, कारण तू फक्त आमचाच भक्त आहे. आणि आमच्या अशा भक्ताला आम्ही नेहमी एकच सांगतो की अरे भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी सांगतात, अरे बाळा, तू फक्त चांगलं कर्म करत राहा. तुझं चांगलं कर्म करायला आणि तुझं जे काही कार्य आहे, जे तू करत आहेस ते पूर्ण व्हायला मी मदत करेन. ते फक्त तू प्रामाणिकपणे करायला विसरू नकोस. कधीही तू कुठल्याही मनाचे वाईट विचार करू नकोस, कारण तू जे कर्म करत आहेस, ते तू काम करत आहेस, त्या कर्माला योग्य फळ देण्याचे काम आणि तुझ्या कर्माला योग्य न्याय देण्याचं काम आमचं आहे. जो आमचा भक्त असतो, जो चांगले कर्म करतो, त्याच्यासोबत त्याची जी काही कष्ट असतात ते प्रामाणिक असले तर अशा भक्ताचा आम्ही वसा घेतो आणि त्यांना कायम सांभाळत राहतो. तुला आमच्याकडे येण्याची तेव्हा काहीच गरज पडत नाही. तर अशा भक्तापर्यंत मी स्वतः जातो, कारण भगवान पांडुरंग यांच्यापर्यंत भक्ताला येत नव्हतं, तर भक्तासाठी ते धावत आले. म्हणूनच देव कधीही त्यांच्या प्रिय भक्ताला एकट्यांना संकटात सोडत नाही. जसे जसे आमचा भक्त विचार करतो तसा तसाच तो घडतही जातो. अरे हे ब्रह्मांड आहे, या ब्रह्मांडाकडे तुम्ही ज्या लहरी पाठवणार आहात त्याच लहरी हा ब्रह्मांड देखील तुमच्याकडे पाठवत आहेत. त्यामुळे आम्ही तर ब्रह्मांड नायक, आम्ही ब्रह्मांड नायक असल्यामुळे जर तुम्ही आम्ही नामस्मरण करत असाल, माझ्यावर विश्वास ठेवत असाल आणि तोही सकारात्मक असेल, तर हे ब्रह्मांड तुम्हाला जितकं काही हवं आहे, तुम्ही जितकं काही मागणार आहात त्यापेक्षाही तुमच्या अपेक्षेच्या बाहेर देत आहे. फक्त या एका वाक्यावर तुमचा विश्वास असायला हवा. कारण तुला एक ठाऊक आहे का, जर तू जसा विचार करतो ना तसाच तू घडत जातो, तसाच तू बनत जातो. सकाळी जेव्हा तू डोळे उघडतो आणि जेव्हा माझे नामस्मरण करतो तेव्हा दिवसभर तुझा दिवस चांगला जातो. परत तुला काही आणि कुठल्याही गोष्टीचा विचार करण्याची गरज नाही, हे लक्षात ठेव. आणि तुझ्या हे लक्षात येत आहे का ज्यामुळे जेव्हाही तू तुझे डोळे उघडशील तेव्हा फक्त सकारात्मक विचार कर, आजचा दिवस हा चांगला जाणार आहे. काल जसा गेला त्यापेक्षाही कदाचित काही पटीने अजून चांगला जाणार आहे असं म्हण आणि तुझ्या दिवसाची आनंदाने सुरुवात करून बघ. तुझा दिवस खरंच चांगला जाणार आहे. या एका वाक्यावर विश्वास ठेव. तू जर म्हणाला की हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि देवाने दिलेली ही मला एक सुंदर देणगी आहे आणि तू आनंदाने जगत आहेस, तर पहा तुझा येणारा प्रत्येक दिवस तुझ्यासाठी सुखाचाच होईल आणि येणारा प्रत्येक दिवस तुला आनंदच देऊन जाईल. जीवनामध्ये अवघड असं काहीच नाही, परंतु ते मानायला हवं. आयुष्य आता फार अवघड जात आहे जर तू असं म्हणत असेल तर तुझा आयुष्य तुला कधीही सुख देऊ शकत नाही. याउलट जर तुम्ही आयुष्य माझं आहे आणि ते मला जगायला खूप आवडत आहे, प्रत्येक क्षणी आनंदाचंच घालवायचा असा जर तू विचार केलास तर तुझ्यासाठी वाईट गोष्टी तुझ्याजवळ कधीही येणार नाही. हे आयुष्य आहे, मग आयुष्यामध्ये थोड्याफार अडचणी, थोडेफार संकट तर येणारच आहेत, परंतु जो आमचा भक्त आहे त्याचा अडचणी संपवण्याचं काम आम्ही करत आहोत. त्यामुळे तू फक्त आमचं नामस्मरण कर, तुझं कार्य कर आणि त्याचं फळ काय मिळणार आहे याचा विचार न करता ते सर्व आमच्यावर सोडून दे. तुझ्यावरती सुखाचा वर्षाव करायची जबाबदारी तर आम्ही घेतली आहे, तर तुला सुखात ठेवायचं की दुःखात ठेवायचं हे तू ठरवून उपयोग नाही, तर ते सर्व काही आमच्या हातात आहे. फक्त त्यासाठी मात्र तुला स्वतः एकच प्रयत्न करावा लागणार आहे, तो म्हणजे.